मतदार यादी अ, कशी डाउनलोड करावी? मित्रांनो, तुम्ही मतदान यादी अगदी तुमच्या गावातील असो किंवा शहरातील असो किंवा वार्डातील असो, तुम्ही मतदान यादी अगदी सहज एका मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. सतत सद मतदार यादीतील घोळ बघता तुम्ही तुमच्या गावामध्ये किती बोगस मतदान आहेत किंवा किती डबल मतदान आहेत किंवा किती नवीन मतदान त्या यादीमध्ये ॲ नवीन मतदार त्या यादीमध्ये ॲड झाले, हे सर्व तुम्ही फक्त अगदी एका मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवर अ, मतदार यादी डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला एका मिनिटात दाखवतो मतदार यादी डाउनलोड कशी करायची. तर अ, सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला गुगल क्रोमला voter list download ही साईट आपल्याला सर्च करून ओपन करून घ्यायची आहे. वोटर सर्व्हिस पोर्टलला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. न- तालुका सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला सर्वात खाली आपल्याला अ, प्रत्येक गावाची लिस्ट दिसणार आहे. तुम्हाला ज्या गावाचं किंवा ज्या वार्डाचं आपल्याला voter list डाउनलोड करायचे आहे ते आपल्याला या ठिकाणी सर्च बघून घ्यायचं आहे. जर या लिस्टमध्ये नसेल तर या ठिकाणी खाली पर्याय दिलेला आहे. या ॲरोवरती क्लिक केल्याच्या नंतर पुढील आपल्याला प्रत्येक गाव किंवा प्रत्येक वार्ड आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी अ, एका गावाला म्हणजे क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर download selected P D F या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टेटस प्रोसेस या अशा प्रकारे आपल्याला मार्क दिसणार आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर लिस्ट डाउनलोड झालेली असेल. मतदान हा तुमचा हक्क आहे. यादीत नाव नसेल तर नक्की नोंदणी करा. माहिती पटली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.